पांढरी शुभ्र, चीक अजिबात पातळ होणार नाही, कुरडई लाल होणार नाही. अशी तुम्हाला सुद्धा कुरडई बनवायची असेल तर Tejasvi's home kitchenला लवकरात लवकर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. एकदम सोप्या पद्धतीने आणि झटकीपट भरपूर टिप्ससह उन्हाळी वाळवणातली सर्वात महत्त्वाची रेसिपी आज आपण इथे पाहणार आहोत. ही कुरडई अगदी सोप्या पद्धतीने जास्त मेहनत न घेता कशी करायची, अगदी लहान सहान गोष्टीसुद्धा या व्हिडिओत आपण सांगितलेल्या आहेत. थोडाही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, म्हणजे तुमचीसुद्धा कुरडई अशीच पांढरी शुभ्र नक्की होणार. इथे मी एक किलो लोकवन गहू घेतलेला आहे. तुम्ही ह्याऐवजी इथे कोणतासुद्धा गहू वापरू शकता. एक किलो गहू हा स्वच्छ असा निवडून आपण घेतलेला आहे. यातले मातीचे खडे वगैरे सगळे नीट बघून घ्यायचे आहे. गहू चाळून आणि निवडून घ्यायचा आहे. नंतर दोन ते तीन पाण्यांनी आपण स्वच्छ धुवून घ्यायचा आहे. हे गहू आपण तीन दिवस तीन रात्र पाण्यात भिजत घालून ठेवायचे. म्हणजे जर आपण सोमवारी सकाळी गहू भिजत घातला तर सोमवार, मंगळवार आणि बुधवार असे तीन दिवस गहू भिजत ठेवायचे आणि गुरुवारच्या सकाळी चीक काढून घ्यायचा. तीन दिवस तीन रात्र संपूर्ण गहू भिजत ठेवायचे गरजेचे आहे, म्हणजेच त्याचा जो चीक आहे तो व्यवस्थित निघतो. अगदीच तुम्हाला वाटलं तर एखादा दिवस जास्त झाला तरी पण चालेल. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे रोजच्या रोज आपण सकाळी किंवा संध्याकाळी गव्हातलं पाणी बदलून घ्यायचं, त्यामध्ये दुसरं पाणी घालायचं, म्हणजे गव्हाला खराब असा वास येत नाही.
एकदा किंवा फार फार तर दोनदा अगदी हलक्या हलक्या हाताने आपण हे गहू इथे धुवून घेतलेले आहेत. धुवून ते चाळणीत काढून घ्यायचे आहे. तुम्ही पाहू शकता इथे आपण जेव्हा गव्हाच्या दाण्याला थोडंसं प्रेस करतो तेव्हा त्याच्यातून भरपूर प्रमाणात चीक बाहेर आलेला आहे. म्हणजे आपले गहू हे चांगल्या पद्धतीने चांगल्या प्रकारे भिजलेले आहेत आणि त्याचा चांगल्या पद्धतीने चीक बाहेर येतोय. इथे आपण गव्हात थोड्या प्रमाणात मीठ टाकलेलं आहे. का बरं? कारण की आपण जेव्हा चीक तयार करू तेव्हा चिकाला फेस येणार नाही. सगळे जेवढे पण आपण भांडे घेतलेले आहेत तर त्या सर्व भांड्यांना आपण थोडं थोडं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे भांडे चिकट होणार नाही आणि त्यांचा वापर करून झाल्यानंतर भांडे साफ करायला त्रास पण होणार नाही.
जे पण आपण छोटे मोठे जे पण भांडे घेतलेले आहेत त्या प्रत्येक वाडग्याला, पातेल्याला, मिक्सरच्या भांड्याला सगळ्याला आपण सगळीकडून छान असं तेल लावून घ्यायचं, म्हणजे भांडे चिकट होणार नाही.
आपल्याकडे घरामध्ये जे पण सुती कापड आहे ते डबल असं करून आपण आता या भांड्याला व्यवस्थित पक्कं असं बांधून घ्यायचं. मध्ये थोडंसं सैल ठेवायचं की जेणेकरून आपला चीक आपल्याला व्यवस्थित गाळून घेता येईल. वरती चाळणी ठेवायची आणि डबल असा कपडा घेतला की त्याच्यातून आपला चीक व्यवस्थित गाळला जातो. इथे आपण मिक्सरला आणि मिक्सरच्या झाकणाला थोडं थोडंसं असं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्या भांड्याला गहू हा चिकटणार नाही आणि आपलं काम झटपट आणि सोपं होऊन जाईल. तुम्ही हा व्हिडिओ नक्की कुठून पाहत आहात हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवा आणि आपल्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर Tejasvi's home kitchenला सबस्क्राईब करायला विसरू नका. इथे आपलं भांड्याला तेल लावून झालेलं आहे. आता जे गहू आपण भिजत ठेवले होते तर त्याला ऑलरेडी आपण थोडंसं मीठ टाकलं होतं की जेणेकरून आपल्या चिकाला फेस येणार नाही. इथे मी तीन चमचे मोठे भरून गहू हा मिक्सरच्या भांड्यात टाकलेला आहे आणि अगदी थोडंसं पाणी घालून आपण पल्स मोडवरती ऑन ऑफ करत पाच ते सहा वेळा एवढाच तो फिरवायचा आहे. जास्त चीक आपल्याला म्हणजे जास्त गहू आपल्याला इथे बारीक करायचा नाहीये. पाच ते सहा सेकंद एवढाच फिरवायचा. गहू जास्त बारीक न करता फक्त तो फुटला पाहिजे एवढाच आपल्याला तो मिक्सरमध्ये फिरवायचा आहे. तुम्ही इथे पाहू शकता आपण जो गहू बारीक करून घेतलेला आहे तर तो थोडासा जाडसर आहे आणि आपल्याला अशीच परफेक्ट कन्सिस्टन्सी ठेवलेली आपण ही बरोबर आहे. तर आता जो कपडा आपण पातेल्याला बांधून घेतला होता तर त्यालासुद्धा आपण थोडंसं तेल लावून घ्यायचं की जेणेकरून आपला चीक पूर्ण काढून झाल्यानंतर त्या कपड्याला तो चीक चिटकून बसणार नाही आणि सहजगत्या तो कपडा धुतला जाईल. आपण इथे फक्त एक किलो गव्हाचा चीक तयार करतोय, पण जर तुम्ही पाच सहा किलो किंवा त्यापेक्षा जास्त किलोचा जर गव्हाचा चीक तयार करत असाल तर सात आठ वेळा जेव्हा आपण असं हे गाळतो तेव्हा गाळणीच्या किंवा कपड्याच्या छिद्रांमध्ये जो चीक असा अडकून बसतो तर त्यामुळे त्यामुळे आपल्या कपड्याचे जे होल असतात तर ते ब्लॉक होऊन जातात आणि त्यामध्ये मग आपण जर थोडं थोडं असं करून मीठ घासलं तर कपड्याचे आणि चाळणीवरचे जे होल असतात तर ते पूर्णपणे मोकळे होतात आणि चीक व्यवस्थित पुन्हा गाळायला सुरुवात होते. तर ही टीप तुम्ही लक्षात ठेवा, ज्यावेळेस तुम्ही गव्हाचा चीक करत असाल आणि तुमचे गहू जर जास्त प्रमाणात असतील आणि कपडा जेव्हा असा ब्लॉक होतो तेव्हा तुम्ही थोडंसं मीठ घासलं तर तो कपडा पूर्ण मोकळा होऊन आपला चीक व्यवस्थितरित्या पडायला सुरुवात होते. इथे आपला चीक हा पूर्ण काढून झालेला आहे. जो आता उरलेला चोथा आहे त्या चोथ्याच्या तुम्ही भातवड्या करू शकतात किंवा जास्त तेलामध्ये थोडासा कांदा वगैरे फ्राय करून मोहरी, तेल, तिखट, मीठ असं घालून ही हा जो चोथा आपण त्यात टाकला आणि छान फ्राय केला तर नरम नरम पोळीसोबत ही भाजी म्हणून पण तुम्ही खाऊ शकता. खूप टेस्टी लागते. तुम्ही नक्की ही भाजी पण करून पहा. चीक काढत असताना त्याच्यामध्ये आपण जर भरपूर पाणी वापरलं तरी पण चालतं, कारण की जेवढं पाणी तुम्ही जास्त वापराल तेवढा आपला चीक जो आहे हा पांढरा शुभ्र निघेल आणि पांढरा शुभ्र चीक झाल्यामुळे आपली कुरडईसुद्धा एकदम पांढरी शुभ्र अशी होईल. तर तुम्ही पाहू शकता इथे दोन तास जेव्हा आपण ते पातेल्यात पाणी टाकल्यानंतर शांत होऊन दिलं आणि मग वरती सगळं पाणी आलेलं आहे आणि खाली तळाला सगळा चीक जाऊन बसलेला आहे. तर हा चीक खाली गेल्यानंतर पूर्ण घट्ट असा होतो, तर तो आपल्याला चमच्याने पूर्णपणे मोकळा करावा लागतो आणि मग आपण आता तो दुसऱ्या पातेल्यात काढून घेणार आहोत.
व्हिडिओ आपला हा थोडासा मोठा झालेला आहे, त्याबद्दल मी तुम्हाला क्षमा मागते, कारण की सगळ्याच स्टेप तुम्हाला दाखवायच्या आणि तुमच्यासुद्धा कुरडया या एकदम पांढऱ्या शुभ्र आणि चांगल्या झाल्या पाहिजे म्हणून व्हिडिओ थोडासा लांबलेला आहे. तर आता इथे आपण मोठ्या पातेल्यामध्ये हा चीक काढून घेतलेला आहे आणि पातेलं थोडंसं धुवून मग ते उरलेलं पाणी पण त्याच्यात टाकलेलं आहे. तर इथे मी आता साधारण दहा ते अकरा वेळा तुरटी चांगली त्याच्यात फिरवून घेणार आहे की जेणेकरून आपली कुरडई एकदम पांढरी शुभ्र व्हावी. तर इथे आपण ही तुरटी घेतलेली आहे आणि चांगली आठ ते दहा वेळा अशी गोल गोल फिरवून घेतलेली आहे की जेणेकरून आपली कुरडई एकदम पांढरी शुभ्र आणि चीकसुद्धा पांढरा शुभ्र व्हावा. आता जेव्हा आपण तुरटी फिरवतो ह्यामध्ये तेव्हा अगदी दोन तासातच सगळा चीक हा खाली जाऊन बसतो आणि पाणी पूर्णपणे वरती येतं. हा मी दोन तासच फक्त झाकून ठेवला होता, तर तुम्ही पाहू शकता दोन तासामध्ये पूर्ण पाणी वरती आलेलं आहे आणि चीक पूर्णपणे घट्ट असा खाली जाऊन बसलेला आहे. पूर्ण पाणी अलगद असं काढून घ्यायचं. चीक थोडा थोडा पडायला लागला की थांबवून घ्यायचं. चीक किती निघतो हे गव्हाच्या क्वालिटीवर अवलंबून असतं. घट्ट चीक एका भांड्यात काढून मोजून घ्यायचा. एक पातेलं भरून चीक निघाला तर त्याचं प्रमाण पण तसंच घ्यायचं, पाण्याचं पण प्रमाण तेवढंच घ्यायचं. म्हणजे जर जेवढा चीक असेल तेवढंच पाणी आपण मोजून घ्यायचं आणि शक्यतो तेच भांडं घ्यायचं, म्हणजे मोजताना पाण्याचं प्रमाण हे चुकणार नाही. आता हा चीक मी रात्रीचा काढून घेतलेला आहे आणि छोट्या पातेल्यात आपण हा चीक पूर्ण शिफ्ट करून दुसऱ्या दिवशी मी सकाळी उठल्यानंतर हा चीक रूम टेम्परेचरला येऊन दिला आणि मग त्याच्यानंतर आपण चीक बनवायला घेतलेला आहे.
जेवढा चीक असेल तेवढंच आपण पाणी घ्यायचं आहे. शक्यतो तेच भांडं घ्यायचं मोजताना, म्हणजे पाण्याचं प्रमाण हे चुकणार नाही. चीक तयार करताना जाड बुडाचं पातेलं घ्यायचं आहे, म्हणजे खाली चीक हा चिकटणार नाही किंवा जळणार नाही. पाणी चांगलं गरम झालं की त्यात चवीपुरता मीठ टाकायचं आणि गरम पाण्यामध्ये एका हाताने चीक आणि दुसऱ्या हाताने लाटण्याने सतत ढवळत राहायचं. गॅस कमीच ठेवायचा, म्हणजे चीक हटायला पण सोपा जातो, त्यात गुठळ्या होत नाही. सतत तो ढवळत राहायचा. पाच ते सात मिनिटांनंतर सर्व चीक गोळा झाला की त्याला ओल्या हाताने थपथप मारून पाच ते सहा मिनिटं वाफ काढून घ्यायची. आता इथे तुम्ही बघू शकता आपण लाटण्याला सुद्धा तेल लावून घेतलेलं आहे की जेणेकरून तो चीक त्या लाटण्याला चिटकणार नाही. इथे ओला हात करून आपण तो चिकटलेला चीक जो आहे लाटण्याचा तो काढून घेतला. आता थोडंसं पाणी आपण थंड पाण्याचा हात करायचा, थपथप थोडंसं पाणी मारायचं आणि त्याला वाफ काढण्यासाठी पाच ते सहा मिनिटांसाठी झाकण ठेवून द्यायचं वरतून. व्हिडिओ थोडासा जरी माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा आणि जवळ असलेल्या बेल आयकॉनला तुम्ही क्लिक करा, म्हणजे माझे नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. तुम्ही पण गव्हाच्या कुरडया अशाच करतात का, यामध्ये काही नवीन वेगळा बदल करतात का, तर हे मला कमेंट बॉक्समध्ये तुम्ही नक्की लिहून कळवा. आता आपला चीक तसा तयार झालेला आहे, पण तरी पण आपण पाच मिनिटांसाठी पुन्हा याला थोडीशी वाफ देऊन घेणार आहोत. चिकामध्ये जर जास्त प्रमाणात पाणी झालं तर चीक एकदम पातळ होतो आणि त्याच्या कुरडया व्यवस्थित पडत नाही, त्याच्यामुळे प्रमाण हे तुम्ही एकदम योग्य ते घ्या. आणि आता पूर्ण पाणी उकळण्यापासून ते चीक तयार करेपर्यंत आपल्याला बरोबर वीस मिनिटं लागलेले आहेत. तर जास्त चीक असेल तर तुम्हाला वेळ पण तेवढाच जास्त लागू शकतो. चीक छान पारदर्शक झाला आणि त्याला एक वेगळ्या प्रकारची अशी चकाकी आली की आपला हा चीक तयार झालेला आहे. इथे आपला चीक हा एकदम परफेक्ट झालेला आहे आणि तुम्ही बघू शकता कुरडई पण खूप छान अशी पडती आहे. चीक जर कच्चा राहिला तर कुरडई तुम्हाला घालता तर येईल, पण कुरडई वाळल्यानंतर त्याचा चुरा होतो, त्याच्यामुळे शक्यतो त्याला बाइंडिंगसुद्धा चांगलं आलेलं नसतं, त्यामुळे त्याचा चुरा होतो. चीक गरम असतानाच पटापट कुरडया आपण टाकून घ्यायच्या, म्हणजे पुढे जाऊन फार त्रास होणार नाही. जो शेवईचा साचा असतो त्याला थोडासा आपण आतून तेल लावून घेतलेला आहे आणि चमच्याने आपण चीक भरून घेतलेला आहे. आणि तुम्ही प्लास्टिकवर किंवा सुती कपड्यावर ही कुरडई छानपैकी अशी घालू शकतात.
साचा भरून झाल्यावर उरलेला चीक हा झाकून ठेवायचा, म्हणजे तो गार होणार नाही. इथे आपल्या जवळपास पस्तीस ते चाळीस अशा कुरडया तयार झालेल्या आहेत. आम्हाला घरामध्ये चीक खूप आवडतो, त्याच्यामुळे बराचसा चीक आम्ही खाण्यासाठी वेगळा ठेवला होता. तर इथे आपण बघू शकता आपली कुरडई ही छोटी आहे, पण तेलात टाकल्यानंतर भरपूर अशी छान अशी फुललेली आहे आणि एकदम पांढरी शुभ्र झालेली आहे. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.